नमस्कार, मॉम्स किचनमध्ये आज आपण अगदी पांढरे शुभ्र आणि दुप्पट फुलणारे बटाट्याचे वेफर्स कसे करायचे ते बघणार आहेत. उन्हाळा आला की वाळवणाचे पदार्थ बनवायला सुरुवात होते आणि त्यात सगळ्यांचा आवडीचा पदार्थ म्हणजे बटाट्याचे वेफर्स. जवळपास वर्ष दीड वर्ष टिकतात, पण हे वेफर्स बनवताना बऱ्याच जणांना अडचणी कुठे येतात, एकतर वेफर्स काळे पडतात किंवा तळताना खूप तेलकट राहतात आणि खाताना अजिबात खुसखुशीत लागत नाही. तर इथे मी तुम्हाला असे छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्यामुळे तयार होणारे वेफर्स छान पांढरे शुभ्र होतीलच आणि दुप्पट देखील फुलतील आणि चवीलाही खूप छान लागतील. तर बटाटा कसा निवडायचा, त्याचबरोबर तो किसताना कुठली काळजी घ्यायची, हे सर्व टायमिंग अगदी व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपीला लाईक करायला विसरू नका.
तर आज आपण पाच किलोचे बटाट्याचे वेफर्स बनवतोय. त्यासाठी इथं मी गोल गरगरीत असे बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही लांबट बटाटे घेतले तरी सुद्धा चालेल. गोल गरगरीत बटाटे घेतल्यामुळे एकसारखे गोल हे वेफर्स बनून तयार होतात. बटाटे निवडताना कुठली काळजी घ्यायची हे सांगते. आता मी इथं हे बटाट्यांची साल काढून घेते. सर्व बटाट्यांची आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत आणि एका मोठ्या पातेल्यात हे टाकायचे. आता हे बटाटे काळपट पडू नये म्हणून आपल्याला हे बटाटे पाण्यात भिजत ठेवायचे आहेत, म्हणजे याची स्किन ही काळी पडणार नाही. बटाटा निवडताना त्याची साल बारीक असायला हवी आणि एक नख लावून बघायचं, जर बटाटा हा पिवळसर असेल तर परफेक्ट वेफर्स बनवण्यासाठी आहे हा बटाटा असं समजायचं. इथं हे सर्व बटाट्यांची साल काढून झालेली आहे. तर लगेच आता आपण हे बटाट्याचे वेफर्स बनवायला सुरुवात करूया. तर बटाट्याचे वेफर्स बनवत असताना आधी आपल्याला एका छोट्या पातेलीत पाणी घ्यायचं आहे आणि वरून किसनी ठेवून अशा प्रकारे बटाटा स्लाइस करायचा आहे आणि तो परत रिवर्स न करता उचलून पुन्हा स्लाइस करायचा आहे, म्हणजे परफेक्ट असा हा गोल गरगरीत वेफर्स बनून तयार होतो. तर बघा असे हे गोल गरगरीत बटाट्याचे वेफर्स बनता आहेत. आता ह्या पाण्यातून काढून आपल्याला एका मोठ्या पातेल्यात पाणी घेऊन त्यात हे बटाट्याचे वेफर्स टाकून घ्यायचे आहेत. इथं सर्व बटाटे हे किसून झालेले आहेत. आता आपण हे बटाटे स्वच्छ पाण्याने तीन ते चार वेळेस धुवून घेऊया. तर इथं मी दोन भाग करून घेते आहेत, हे बटाटे जास्त असल्यामुळे. तर इथं बघू शकतात हे बटाटे हलक्या हाताने मी हे धुवून घेते आहे.
तर यात अजून बराच स्टार्च आहे, तर जोपर्यंत बटाट्यांमधला पूर्ण स्टार्च जात नाही तोपर्यंत आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथं मी आता तिसऱ्यांदा हे बटाटे धुवून घेतलेले आहेत आणि पाणी अगदी स्वच्छ दिसतंय, म्हणजे परफेक्ट धुवून तयार झालेलं आहे. आता यात चिमूटभर तुरटी टाकून घेतलेली आहे आणि ती पाण्यात मिक्स करून घेते. तुरटी टाकल्यामुळे बटाट्याला एक फ्लेक्झिबलपणा येतो, त्यासाठी आता आपण दहा मिनिटं हे बटाटे तुरटीच्या पाण्यातच भिजत ठेवणार आहोत. तर इकडे मी गॅसवर एक मोठ्या पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. बटाट्यांच्या तिप्पट आपल्याला हे पाणी गरम करायचं आहे. यात मी चिमूटभर तुरटी आणि चवीनुसार मीठ टाकून पाण्याला एक उकळ येऊ देते आहे. पाण्याला उकळ आलेली आहे, बघू शकतात. आता यात आपण किसून घेतलेला बटाटा हा टाकून घ्यायचा आहे आणि हा किसलेला बटाटा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे, म्हणजे मीठ हे सगळ्या बटाट्याच्या किसला लागेल अशा प्रकारे. आता हा आपल्याला बटाटा शिजून घ्यायचा आहे. त्यासाठी आता हे ह्या पातेल्यावर मी एक झाकण ठेवते. साधारण पाच मिनिटं आपण हे मीडियम फ्लेमवर बटाटे शिजून घ्यायचे आहेत. जास्त बटाटे शिजल्यामुळे बटाट्यांचे हे तुकडे पडू शकतात, म्हणून फक्त पाचच मिनिटं हे झाकण झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर बघू शकतात बटाटा मस्त असा शिजलेला दिसतोय. एकदा चेक करून बघूया तर बघा इझिली तुटतोय, म्हणजे परफेक्ट हा बटाटा शिजलेला आहे. तर पटकन आपल्याला आता हे बटाटे पाण्यामधून काढून घ्यायचे आहेत, जास्त शिजू नाही द्यायचं आहे, नाहीतर बटाट्याचे किसला तुकडे पडू शकतात. आता ही दुसरी बॅच सुद्धा मी पटकन शिजून घेते आणि शिजल्यानंतर लगेच आपल्याला हे एका चाळणीवर काढून घ्यायचे आहेत. माझ्याकडे अशी टोपली आहे, त्यात मी हे बटाट्याची चिप्स काढून घेते आहे. तर परफेक्ट इथं आपला हा बटाटा शिजून झालेला आहे. इथं आपले परफेक्ट वेफर्स बनून तयार होत आहेत. तर हे वेफर्स गरम आहेत म्हणून लगेचच आपल्याला हे एका कापडावर टाकून घ्यायचे, म्हणजे यातलं टेम्परेचर हे कमी होईल आणि कमीत कमी बटाट्यांचे तुकडे होतील. तर मी असे एका चमच्याच्या साहाय्याने हे पसरून घेते, कारण की खूप गरम असल्यामुळे बटाट्यां हे जास्त शिजतील आणि तुकडा पडण्याची शक्यता असते. तर हे आपल्याला गार करून घ्यायचे आहेत. तर लगेच मी घरात एक सुती कापड टाकून घेतलेलं आहे आणि एक एक स्लाइस अशा प्रकारे रचून हे बटाटे आपल्याला पसरून घ्यायचे आहेत.
व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे इथं माझे सर्व बटाट्याचे स्लाइस ह्या एका सुती कापडवर पसरून झालेल्या आहेत. छान घरात हे वाळून तयार होतात, अजिबात उन्हात दाखवायची गरज पडत नाही. तर बघू शकतात अगदी पांढरेशुभ्र असे हे बटाट्याचे वेफर्स बनून तयार झालेले आहेत. मस्त पांढरे दिसत आहेत, अजिबात कुठे काळपटपणा दिसत नाहीये. तर लगेच तळण्यासाठी घेऊया. तळताना तेल हे जास्त गरम नसावं, कारण की जर तेल जास्त गरम असेल तर वेफर्स हा खूप लाल पडेल आणि त्यातल्या त्यात तेलकटसुद्धा राहील. तर तळताना तेलाचं टेम्परेचर हे कमी असेल एवढी काळजी घ्यायची आहे. तर बघा इथं आपले हे छान पांढरेशुभ्र वेफर्स बनून तयार झालेले आहेत, अगदी kurkurit खुसखुशीत दिसत आहेत. कशी वाटली ही रेसिपी आणि नेक्स्ट रेसिपी तुम्हाला कुठली बघायला आवडेल हे कमेंट्स करून मला नक्कीच सांगा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.